मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकांना दिवाळी गिफ्ट, पेन्शनमध्ये वाढ, आज मोठी घोषणा झालेली आहे सरकारकडून. जाणून घ्या याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची शिखर संस्था सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीची बैठक सुरू आहे. या बैठकीत देशातील पेन्शनधारकांसाठी आनंद वार्ता येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण काही जण पेन्शन दुप्पट होण्याची शक्यता वर्तवत आहे, तर पेन्शनमध्ये कमीत कमी 1000 रुपयाची पेन्शन वाढवण्याची अटकळ आहे. जोपर्यंत याविषयीची अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत कोणताही दावा करता येत नाही. तर EPFO 3 ची घोषणा आणि कमीत कमी पेन्शन वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या दोन्ही प्रकरणात अजून पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा आहे. कमीत कमी पेन्शन वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने कमीत कमी पेन्शन वाढवण्याचा निर्णय 2014 साली घेतला होता. तेव्हापासून सेवानिवृत्त कर्मचारी आणि संघटनांनी सेवानिवृत्ती रकमेत मोठी वाढ करण्याची मागणी सातत्याने रेटलेली आहे. या दिवाळीपूर्वीच निवृत्ती वेतनधारकांची दिवाळी. मित्रांनो, सध्या EPFO सदस्यांना दरमहा कमीत कमी 1000 रुपयांचे निवृत्ती वेतन मिळते. ही रक्कम एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजे EPS 1995 अंतर्गत देण्यात येते. सध्याच्या महागाईच्या काळात ही रक्कम म्हणजे टिकल्या असल्याचा आरोप सातत्याने निवृत्ती वेतनधारकांकडून करण्यात येत आहे. रोजच्या गरजाही त्यांना पूर्ण होणे शक्य नसल्याची ओरड होत आहे. वाढती महागाई पाहता निवृत्ती रक्कम वाढवण्याची मागणी रेटली जात आहे. याविषयीचा प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. कामगार मंत्रालय पेन्शन वाढीवर गांभीर्याने विचार करत असल्याची माहिती समोर येत आहे. यापूर्वीची बैठक ही फेब्रुवारी 2025 मध्ये झाली होती. त्याचवेळी पेन्शन वाढीचा प्रस्ताव चर्चेसाठी समोर आला होता, पण त्यावर निर्णय होऊ शकला नाही. आता 9 महिन्यानंतर बेंगळुरू येथे 11 ऑक्टोबर पासूनची ही बैठक सुरू आहे. ही बैठक कालपासून सुरू होती, त्यातील अपडेट समोर आलेली नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.